या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
आयला 15 ते महिना झाला असेल मी आयला रानाकडे आलोच नाही. रान बी कशाचं 3 गुंठ राहिलंय म्हणा. अयो ह्यांनी लावला का कार्यक्रम? अरे ह्यांनी ते ना निवड रे नीच माणूस नीच. नाही नाही एक काम कर की, असलं मोठं मोठं दगड आणून लाव सगळे.
हा. अरे कशाला बारका बांधच माझा आहे ना. बांधा.
नाही नाही बांध नाही, ही बी 3 गुंठ राहिलेलं बी तुझंच आहे.
मग नाही नाही बांध माझाच आहे हो. मग
अरे माझ्या आज्यानी पंजानी डाळी गुळावारीला का जमीन ऐकली आणि राहिली 3 गुंठ, त्याच्यात बी बांध पुकरून कुठं काहीतरी. अरे
अरे दगड बघ ना तुकाराम, तुम्ही दगड बघा.
मला सांग, इथं केवढा मोठा बांध हे आपला पाट किती मोठा होता?
पाटला का चांगला 5-6 फुटाचा पाठ होता, पण का तुम्ही दोघं नासकी तिकडून 3 फूट त्यांनी दाबलं, तू इकडून दाबतोय, मिळय का? ती सरी राहिली, सरी झाली सगळी.
अरे यानं दाबून दाबून 3 गुंठ ठेवलंय फक्त.
असं करा, धर तुझ्याकडे काठी धर आणि तुझ्याकडे हो दे की एकदा दिघा ना काय असेल तिथं.
हा खरंय खरंय तुझा तुझ्या तर आता दाखव.
खरं
ये इकडं, तू रानातच ये, बघतो तुला.
तुला बांधव.
अरे मी आता रानातच आहे माझ्या. काय तुला उद्या मी माझा हिसका दाखवतो. आता पहिली केस करून येतो मी तुझ्यावर.
बरं ते काय झालं भांडणाचं, तोडावं लागा नाही बरं?
अरे तू आला ना, मला जी प्रोत्साहन आलं का नाही, असा जी बुकाला का नाही तुला सांगतो, उरावच बसलो होतो मी त्याच्या.
हा हा हा. अरे तो क्या आपण वाईट सल्ला कुणालाच देत नाही.
हा नाही
अरे
कर
अरे तुझ्याकडेच काम होतं. अरे
कर नाही त्या काय काम आहे?
अरे एक काम असं होतं, मला 4000 रुपये लागायचे होते. अरे हो.
4000 लागायचे तू कशाला रे?
अरे त्या वकिलाला द्यायच्यात.
वकिलाला वय माकडा का मला विचारून केस टाकाय गेलता वैर तिकडं तू क्या आलाय पैशाला.
हो हाय बरोबर.
हा अरे गरज आहे मग तुला आधी कळत नसतं कोर्टाची पायरी चढाव का नाही ते.
अरे पण लय गरज आहे का दे का. झाली की चूक आता झाली.
जुने भांगार लोखंड पत्रा केसावर फुगे, लाली लाल आले लाली लाल केसावर फुगे.
हे भीक मागून जगताय कसं तरी.
अरे सरपंच, माझ्या डोक्याला तुम्ही तर त्या सरदर्दच करत असते सारखा.
हा? मग काय तर
सावकार.
त्यांच्या पैशाला आळस झाली.
नाही नाही ऐका सरपंच, तुम्ही ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढा राव, नको झालंय आम्हाला.
गोल करा. हा
ए हऱ्या, हे कशाला आल्यात गाड्या माणसात रे?
ते काय आजचं नवीन आहे का अध्यक्ष?
अहो गाड्या माणसात आली का मी साईडला बसती का मध्ये
हा
आपण चाललंय हे तर वहिनी इथं असं बसल्यात लोक, असं येऊ नाही बाया माणसांना लगे.
बसली का? अहो ते सरपंच.
संगे इथं आमची मीटिंग चालली आहे, ह्या दोघांचा वाद आहे, त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढायचा आणि तू कशाला मध्ये आले?
अहो ती शहाण्यांना कळतं, येड्यांना कळणार आहे का? ती येडा माल कुठं बी फिरत असतो गावारात.